त्यांचं काय झालं याचे प्रमाण आहेत आपल्यासमोर. शूर्पणखेनं भावाच्या संसारात ढवळाढवळ केली. रावणाला माहीतही नव्हतं सीता कोण आहे, कशी आहे, कुठे आहे. शूर्पणखेनं जाऊन सांगितलं, दादा अरे मी एक आज स्त्री पाहिली, काय गोड, काय सुंदर आहे, काय सौंदर्य आहे तिचं. वास्तविक पाहता तुमच्या माहितीसाठी सांगून जाईल मी, मंदोदरीपेक्षा सीतामय्या कमी सुंदर आहेत बरं का. सीतामय्या सावळी आहे, मंदोदरी गौरवर्णाची आहे. मंदोदरीचं लावण्य इतकं तेजपुंज आहे, पण आम्ही श्री रामाच्या नावाने भाकरी खातो ना, म्हणून त्यांच्या बायकोचं वर्णन आम्हाला जास्त करावं लागतं. पण मंदोदरी अत्यंत सौंदर्यशील आहे बरं का. सीतामातापेक्षा सुद्धा सौंदर्यवान असणारी मंदोदरी. पण बहिणीनं डोक्यामध्ये घातलं आणि तिथून पुढे रावणाचे दिवस पालटले बरं का. ऐका ना, हिरण्यकश्यपूची बहीण होलिका, तिनं तिच्या भावाच्या संसारामध्ये ढवळाढवळ केली. का रे म्हणे दादा, तू एवढा का वाळलास? तो म्हणला, ताई काय सांगू, एवढं मोठं मी राज्य सांभाळतो, राज्यातली माणसं सांभाळतो, एवढं सैन्य सांभाळतो, पण माझं स्वतःचं पोरग माझं ऐकत नाही. त्याला म्हटलं का नाव घेऊ नको देवाचं, तू नाव घेत राहतो आणि तो माझं ऐकत नाहीये. सगळे माणसं माझं ऐकतात, सगळे सैन्य माझं ऐकतं, पूर्ण राजधानी माझं ऐकते, पण स्वतःचा माझा मुलगा माझ्या विरोधात देवाचं नाव घेतो. ती म्हटली, तू काळजीच करू नको, मी बघते त्याच्याकडं. बघता काय माझ्याकडं मावशांनो? होलिका म्हटली, हे बघा मला आशीर्वाद भेटलेला आहे, मला वर आहे, मी अग्नीमध्ये जळू शकत नाही, मग तुम्ही काय करा, अग्नी रचवा, अग्नी पेटून द्या, लाकडं रचवा, अग्नी पेटवा आणि माझ्या मांडीवर प्रल्हादाला द्या, म्हणजे प्रल्हाद जळून जाईल आणि मी अग्नीतून बाहेर येईल. बघा ना, होलिकेने घेतलं ना मांडीवर प्रल्हादाला. पण नामस्मरणाचा परिणाम असा झाला, होलिका जळून भस्मसात. पुतना ही कंस राजाच्या मित्राची बहीण होती बरं का. अर्थात कंसानंही तिला बहीणच मानलेलं होतं. ती पुतना म्हणली, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, त्या लेकराला मारण्याचा विडा मी उचलते. लेकरू काही साधारण होतं का बरं? अखिल कोट ब्रह्मांड नायक होता तो, कर्तुमा कर्तुम अन्यथा कर्तुम शक्तीचा मालक होता तो. तिनं विडा उचलला. आणि आणखी एक त्याच्या पुढे गोष्ट सांगू का मी तुम्हाला थोडंसं जाऊन पुढे, की जिथं माणसं मागे सरतात बाबा, जिथे माणसं मागे सरतात तिथं महिला पुढे येतात बरं का. हा, तुम्हाला नाही जमत, हा मागं तुम्ही, मी करते.
पुतणेनं विडा उचलला, कुणाला मारायचा? भगवान गोपाल कृष्णाला मारायचा. पण तिला सुद्धा यमसदनी जावं लागलं. पण भगवंताच्या हातून मृत्यू झाल्यानंतर यमसदनाला कोण जाईल? प्रभूच्या धामाला पात्र झाले. पण मला सांगायचं तात्पर्य की आपण असणारा आपल्या माहेरी गेल्यानंतर कधीच भावाच्या संसारात ढवळाढवळ करायची नाही. पण आपल्याला कशी सवय असते माहिती का? आपण गेलो का माहेरी, बाई आई काय तब्येत झाली ग तुझी, काय दादा माझा वाळून गेला बाई, खायला प्यायला देते का ग तुम्हाला चांगलं व्यवस्थित, काय घर झालंय, काय घर करून ठेवलंय, घराला काही चव नाही. तिला मोबाईल बघण्या वाचून ती म्हणजे मोबाईलमध्येच असते ती सारखं, नुसतं मोबाईल पाहायला बरं वाटतं तिला. कुणाला? वहिनीला. आपण गेलो की असं म्हणतो आपल्या माहेरी. पण सांगते तुम्हाला, तुम्ही आता असं म्हणत चला, तुम्हाला आतापर्यंत कोणी सांगितलं नसेल पण मी सांगेल, माहेरी गेलं का पहिल्यांदा वहिनीला भेटायचं गळ्यात पडून, वहिनी बरीच ना ग तू, वहिनीत का, बरं बरं, वा वा वा, छान छान छान, खूप छान छान ताई साहेब. वहिनीच्या गळ्यात पडायचं आणि वहिनीला म्हणायचं, वहिनी बरीच ना तू, तब्येत वगैरे छान आहे ना ग, काही कमी जास्त? वहिनीला इतका आनंद होतो बरं का. आईवडिलांना, आईवडील आपलेच असतात, वहिनीला आपलंसं करावं लागत असतं बरं का. आईवडील आपले असतात. मग आईकडे यायचं आणि आईला म्हणायचं, आई काय सुंदर घर दिसतंय का आपलं. आई वहिनी जेव्हापासून या घरात आली ना, खऱ्या अर्थानं घराला घरपणच तिच्यामुळं आलंय बरं का. आणि खरंय हो, आपल्या घराची लक्ष्मी आहे ती. का म्हणून तिचं नाव नको घ्यायला, का म्हणून तिचं कौतुक नको करायला, हा केलं पाहिजे बरं का. आणि महिलांनी महिलाचं कौतुक केलं तर कोणतीच महिला महिलाची दुश्मन आहे असं कुणालाच म्हणता येणार नाही बरं का. लोक सर्रास म्हणतात बाईच बाईची दुश्मन आहे, शत्रू आहे, वैरी आहे. का? आपण एकमेकांचा द्वेष करतो. आपल्याला बघा ना, एखादीनं सुंदर साडी घातली का आपल्याला वाटतं बाई तिला किती छान साडी, आपल्याला नाहीये. अरे तुम्हालाही भेटेल, पण तिरस्कार करून नाही भेटणार. प्रयत्न करा मिळवण्यासाठी. हा अजून सांगू, सुनबाईला जर आपल्या मुलानं दोन साड्या आणल्या ना, अजिबात जळायचं नाही तिच्यावर, अजिबात जळायचं नाही. आपल्या नवऱ्याला आपण चार आणायला सांगायच्या ताई बरं का, आपल्या नवऱ्याला आपण चार आणायला सांगायच्या आणि मग तिला म्हणायचं तुला एखादी याच्यातली आवडली तर घे बाई. पुढच्या वेळेस सून तुमच्या तुम्हाला सोडून साडी कधीच घेणार नाही. अगोदर सासूबाईला म्हणेल, आई चला आपण दोघी घेऊ, तुम्हाला एक घेऊ किंवा दोन घेऊ, मला पण घेऊ, आपण दोघीच जाऊ चला, असं म्हणेल बरं का. आणि सांगू तुम्हाला, आपण नवरात्र साजरं करतो ना, नवरात्र पायात चप्पल न घालता साजरा अजिबात करू नका. नवरात्र उपवासच धरून साजरं करा असं मला अजिबात म्हणायचं नाही. उपवास धरा तुम्ही, पण अन्नाचाच उपवास नेहमी नका धरू. एखाद्या दिवशी असा उपवास धरा की आज आपण खोटं बोलायचं नाही. एखाद्या दिवशी असा उपवास करा की आज कोणाचा तिरस्कार अजिबात करायचा नाही. एखाद्या दिवशी असा उपवास करा की एखाद्याला पोटभर आपण जेवण घालू शकू, असं काहीतरी करूयात. हा हे हे उपवास करावं. चप्पल घालायची नाही, नऊ दिवस चप्पल घालत नाहीत बरं का. आणि त्या ठिकाणी उपवास करतात आणि दहाव्या दिवशी दसरा झाला का दुसऱ्या दिवशी चाललंच काळी पिशवी घेऊन. काय अर्थ आहे त्याला? त्याला अर्थ नाहीये. म्हणून जगावं कसं, वागावं कसं हे सुद्धा आपल्याला शास्त्र शिकवतं बरं का. खायचं कसं, किती खायचं हे सुद्धा शास्त्र शिकवतंय आपल्याला. अजीर्ण होईन एवढं खाऊ नका, शास्त्र सांगतंय. ओव्यात त्याच्यासाठी आपल्या वाणीतून नेहमी शक्य होईल तेवढं खरं बोललं पाहिजे आपण बरं का. खोट्याचा आश्रय कधीच घ्यायचा नाही, कारण खोटं कधी ना कधी उघडं पडल्याशिवाय राहतच नाही. तुम्ही कितीही पॉलिश लावून दागिने घाला, सोन्याची पॉलिश करून आणा, पण ते एक दिवशी उघडं पडणारच, याच्यामध्ये कसलीच शंका नाही आहे बरं का. बोला प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
मी सांगत होते, आपल्या माहेरी गेल्यानंतर आई वडिलांना भेटा, दादाला भेटा. दादा तू खूप भाग्यवान आहेस बरं का, तुला अशी बायको भेटली. इतकं कौतुक करायचं वहिनीचं आणि चारच दिवस राहायचं माहेरी, जास्त दिवस कधीच राहायचं नाही. माझ्या माहेरामध्ये आणि माझ्या घरामध्ये फक्त दीड किलोमीटरचं अंतर आहे बरं का, दीड किलोमीटरचं. पण मी दोन दोन महिने माहेरी जात नाही. संगीताताई साक्षीदार आहेत त्याच्या, आईशी बोलणं झालं दुपारीच. दोन दोन महिने नाही जायचं, दोन तीन तास थांबायचं, पुन्हा आपल्या घरी निघून यायचं. दोन महिने कधी दीड महिना दोन महिने जाणं होत पण नाही पहिली गोष्ट, आणि मी जातही नाही मुद्दाम. आपले आईवडील, आपले भाऊ, आपली भाऊजाई खूप चांगले आहेत ना, मग त्यांना चांगलंच ठेवण्यासाठी आपण थोडंसं एक अंतर तिथं कायम ठेवलं पाहिजे. ही गोष्ट फार महत्त्वाची बरं का स्त्रियांच्या दृष्टीने, म्हणून बोलले बोलता बोलता. आणि आपण वहिनीचं कौतुक केलं ना, चौथ्या दिवशी आपण निघालो ना, वहिनी म्हणते हे बघा अहो, आपल्या भावाला आवाज देते ती, अहो तुमचे बाकीचे कामं सगळे राहू द्या आणि पाटोद्यामधल्या सगळ्यात मोठ्या दुकानात जा आणि पाच हजारची साडी वंशाला घेऊन या, फायदा आहे तुमचा. हे आपण केलं पाहिजे. बोला प्रभू रामचंद्र भगवान.
भगवान की जय.